Shiv Sena आणि युवासेना व शिवसेना महिला आघाडी यांच्या वतीनं तसेच भाऊ चौधरी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्याने चांदवड शहरात उत्तर महाराष्ट्रातील युवती आणि युवकांसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन रविवार 23 मार्च 2025 रोजी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेल हॉल येथे करण्यात आला आहे. सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंत या मेळाव्यात महाराष्ट्रातील तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरील 50 नामांकित कंपन्यांचा सहभाग असणार आहे. अनेक मोठ्या कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधी असून यात 10वी, 12वी, ITI, diploma, graduate आणि पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी थेट कंपनी प्रतिनिधींसमोर मुलाखतीची संधी विनामूल्य याच ठिकाणी मेळाव्यात मिळणार आहे. सदरचा मेळावा यशस्वी करण्यासाठी तसेच तरुणांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा आणि उज्ज्वल करिअरच्या दिशेने पहिलं पाऊल टाकावं यासाठी अभिषेक भाऊसाहेब चौधरी, युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य, विभागीय निरीक्षक उत्तर महाराष्ट्र आणि शिवसेना युवासेना महिला आघाडी चांदवड देवळा तालुका हे मेळाव्याचे आयोजक म्हणून मेळावा यशस्वीतेसाठी प्रयत्न करत आहेत.
सभा आणि चांदवड विधानसभा मतदारसंघातील जे अनेक बेरोजगार युवक आहेत, युवती आहेत, कामापासून वंचित आहे, शिक्षण घेतलेलं आहे, अशा अनेक युवक युवतींना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी युवा सेनेच्या वतीने आणि भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीने रविवार दिनांक 23 मार्च सकाळी 10 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथे हा रोजगार मेळावा होणार आहे. खरं तर मागच्या अनेक दिवसापासून जेव्हा आम्ही चांदवड या ग्रामीण भागामध्ये फिरत होतो, अनेक युवक युवती आणि पालक त्या ठिकाणी भेटत होते, सांगत होते की आमच्या मुलांनी शिक्षण घेतलं आहे, शिकलं आहे, उच्च शिक्षण घेतलेलं आहे, पण नोकरी नाही, त्यामुळे आमचे मुलं बेरोजगार होऊन फिरतायत, त्यांच्यासाठी काहीतरी नोकरी व्यवसाय यासाठी उपलब्ध करून द्या अशी अनेकांनी भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, युवासेनेचे अभिषेक चौधरी असेल, सुनील पाटील असतील, आमचे देवाबापू असतील, शांताराम ठाकरे आहेत, संदीप फुले, आम्ही सगळे एकत्र बसून ह्या कार्यक्रमासाठी काय केलं पाहिजे यासाठी आम्ही तयारी सुरू केली. आणि आम्हाला सांगायला आनंद होतोय की उत्तर महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठा असा हा महारोजगार मेळावा या ठिकाणी चांदवडमध्ये आम्ही घेतोय. ह्या रोजगार मेळाव्यामध्ये जवळजवळ 50पेक्षा जास्त मल्टीनॅशनल कंपनीज, त्यात महिंद्रा महिंद्रा असेल, रिलायन्स असेल, इंडियन ऑइल असेल, त्याच्यानंतर BVG सारखी कंपनी जी वर्ल्ड वाईड काम करते, अशा अनेक 50पेक्षा जास्त कंपनीज या ठिकाणी आमच्याकडे रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्या 50 कंपनीच्या माध्यमातून जवळजवळ 4 ते 5 हजार मुलांना या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. अगदी 10वी पास झालेल्या मुलाला शिपाईपासून तर मल्टीनॅशनल कंपनीत एक चांगलं पॅकेज मिळेल अशापर्यंत सर्व या रोजगार या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर ह्या भागामध्ये घरेलू कामगार ज्या महिला आहेत त्या कामगारांच्या महिलांचाही अनेक दिवसापासून प्रश्न होता की त्यांना ज्या शासकीय योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हत्या, तर त्यांचीसुद्धा त्या ठिकाणी नोंदणी आम्ही करतोय आणि नोंदणी झाल्यानंतर त्यांना सुद्धा त्याचा लाभ देण्यात येईल. बांधकाम कामगार जे आहेत ते सुद्धा ह्या भागामध्ये आहे, त्यांचासुद्धा या ठिकाणी व ते त्यांच्या लाभापासून वंचित होते, त्यांचीसुद्धा या ठिकाणी नोंदणी करून त्यांनासुद्धा एक त्या शासनाच्या वतीने जे त्यांचं भांडी असतात ती भांडी वगैरे काय सर्व गोष्टीचं एक पॅकेट, 40 एक भांड्यांचं पॅकेट हे त्यांना आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आणि ह्या कार्यक्रमासाठी युवा सेनेचे आमचे माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर या विभागाचे आमचे नेते दादाजी भुसेसाहेब आणि दुसरे या विभागाचे आमचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील साहेब हे सर्व मंडळींना या कार्यक्रमाला येण्यासाठी होकार दिलेला आहे आणि ही सर्व मंडळी या ठिकाणी त्या कार्यक्रमाला येणार आहेत. त्याबरोबर उद्योग विभागाचे आमचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांनीसुद्धा या कार्यक्रमाला येण्याचं होकार दिलेला आहे. त्यामुळे ही 4-5 मोठी नेते मंडळी त्या ठिकाणी या चांदवड तालुक्यामध्ये चांदवड गावामध्ये येणार आहे आणि खऱ्या अर्थाने ह्या आमचे जे कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम घेतला आहे त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप मारण्यासाठी ही सगळी मंडळी या ठिकाणी येणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय ऑनलाईन ह्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी शुभेच्छा देणार आहे. त्यामुळे असा हा एक उत्तर महाराष्ट्रातील आगळावेगळा कार्यक्रम जो कुठे झालेला नाही असा रोजगाराचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिला. सर्व ज्या काही 50 एक मल्टीनॅशनल कंपनीज आहे ह्या सर्व कंपनीच्या माध्यमातून जवळजवळ 4000पेक्षा जास्त मुलांना या ठिकाणी नोकरी या ठिकाणी उपलब्ध होईल आणि त्यांना त्या ठिकाणी इमिजिएट कॉल लेटर देऊन त्यांना त्या सेवेत घेत असल्याचं पत्र त्या जे काही त्या आयोजकांच्या वतीने त्या ठिकाणी ज्या कंपनीचे अधिकारी उपस्थित ते अधिकारी त्यांना पत्र देतील.
शिक्षणाची काय अट आहे तुमची?
शिक्षण मगाशी मी सांगितलं की बेरोजगार 10वीपासून बेरोजगार चालू होतो तो पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत काही लोक बेरोजगार आहेत. तर ह्या बेरोजगारांची जी मधली आहे, ITIवाले असतील, काही काही 10वीवाले असतील, काही 12वीवाले असतील, काही BScवाले असतील, काही D.Ed असतील, B.Ed असतील किंवा मेकॅनिकल असतील, ज्या याच्यामध्ये त्याला रोजगार नाही त्या सर्व ठिकाणी त्यांना रोजगार मिळेल.